नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धापरीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुढील सुविचार घेणार आहोत, ज्या सुविचारामध्ये येणाऱ्या विद्यापीठाच्या परीक्षेसाठी शुभेच्छा आहेत, परीक्षेची तयारी करण्यासाठी प्रेरणा आहे, त्याचबरोबर कोणत्याही परीक्षेची किती ताकदीने आपल्याला तयारी करायची आहे हा संदेश आहे. आपण येणाऱ्या या परीक्षेसाठी चांगल्या पद्धतीनं सामोरे जावं हा यामागचा उद्देश आहे. विद्यापीठाच्या येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करता, त्याचबरोबर कुठल्या तरी परीक्षा देण्यासाठी तुमच्या मनामध्ये एक विचार असतोच, मात्र तो विचार पूर्णत्वात नेण्यासाठी आपल्याला पूर्ण ताकदीनं जी काही तयारी करायची आहे त्या संदर्भातील हा आजचा आपला सुविचार आपण घेतलेला आहे. अशाच सुविचारासाठी आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद झाली की अशाच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येता येतात. आपण सर्वजण ज्या परीक्षेची तयारी करत आहात ती परीक्षा म्हणजे सध्या विद्यापीठाची परीक्षा, एम पी एस सीची परीक्षा आणि इतर स्पर्धा परीक्षा. या परीक्षेसाठी तुम्हाला निश्चित एक प्रेरणा असावी आणि ती प्रेरणा कोणती असावी या संदर्भातील आजचा सुविचार आपण घेतलेला आहे. तो सुविचार काय? सर्वप्रथम त्या सुविचाराचा साधारणपणे अर्थ कोणता होतो तो सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे, कारण आपल्याला त्या माध्यमातून प्रेरणा घ्यायची आहे परीक्षेला सामोरं जाण्यासाठी आणि ती प्रेरणा अशा सुविचाराच्या माध्यमातून आपल्याला मिळणं गरजेचं आहे. तो म्हणजे कोणत्याही परीक्षेची तयारी पूर्ण शक्तीने करा. आपली जी काही शक्ती आहे ती शक्ती पूर्ण वापरायची. त्याच परीक्षेची तयारी कुणीतरी पूर्ण शक्तीने करत आहे हे सतत लक्षात असू द्या. म्हणजे आपण ज्या परीक्षेची तयारी करत आहोत, ज्या परीक्षेच्या माध्यमातून आपण कोणत्या तरी परीक्षेला सामोरे जात आहोत, ती परीक्षा देणारे हजारो विद्यार्थी आहेत ते लक्षात ठेवायचे.
त्यांना आपल्याला सतत डोळ्यासमोर ठेवायचं आहे आणि त्याच्यापैकी कुणीतरी त्या परीक्षेच्या माध्यमातून सक्सेस मिळवणारच आहे, जर तो आपण पूर्ण ताकदीने प्रयत्न केला नसेल तर. म्हणजेच आपल्याला जी काही शक्ती वापरायची ती पूर्ण शक्ती वापरायची. कारण कुठल्या एखादी उदाहरणार्थ आपण जर स्पर्धा परीक्षा घेतली आणि त्या स्पर्धा परीक्षेमध्ये एक साधारण पाचशे पदं भरती होणार आहेत असं गृहीत धरलं, तर त्या पाचशे पदासाठी जे जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत, जे जे तयारी करणार आहेत, जे कुणी परीक्षा देणार आहेत, ते सर्वजण पूर्ण ताकदीने तयारी करणार आहेत असं गृहीत धरून आपल्यालाही त्याच शंभर टक्के ताकदीने त्या परीक्षेची तयारी करावी लागते. मग आपल्याला त्या माध्यमातून आपलं पद मिळण्यासाठी सुकर असं वातावरण तयार होतं. म्हणजे ज्यावेळेस आपण कुठल्याही परीक्षेची तयारी करतो ती तयारी करताना असा एक मनामध्ये विचार करायचा, कोणतीही परीक्षा हलक्यात घ्यायची नाही. मग ती विद्यापीठाची परीक्षा असो की स्पर्धा परीक्षा असो. हा संदेश आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या वेळी सुविचाराच्या माध्यमातून आणि इतर कंटेंटच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आणि या सुविचाराच्या माध्यमातून तुम्हाला एक संस्कार लागावा, त्या संस्काराच्या माध्यमातून तुम्ही अभ्यासामध्ये कनेक्ट राहावं, हा मुख्य उद्देश आपल्या या चॅनलचा जो आपण पूर्वीपासून ठेवलेला आहे तो कंटिन्युअस पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. काही विद्यार्थी फक्त अभ्यासाची व्हिडिओ पाहतात, मात्र त्या अभ्यासाच्या व्हिडिओबरोबरच आपण इतर सुविचाराची प्रेरणादायी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत असतो, तेही आपल्या सोप्या पद्धतीने, जास्त कॉम्प्लिकेटेड पद्धत वापरण्याचा प्रयत्न अजून आपण केलेला नाही. त्यासाठी तुमची जी काही प्रेरणा आहे तीच प्रेरणा मला नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी सतत असते. अशाच प्रेरणेच्या माध्यमातून आपण पुढे जाऊया. आजच्या या आपल्या शक्ती व्हिडिओच्या माध्यमातून एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.